नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला आणि जसं आपण सर्वांना माहिती आहे की आपण या ठिकाणी आपला फार्मर ID वापरून आपलं अकाउंट जे आहे ते लॉग इन करू शकतो. तर मित्रांनो, या ठिकाणी mahadbt portal अंतर्गत आमची Dibler, ज्याला आपण टोकन यंत्र म्हणतो, या घटकासाठी निवड झालेली आहे. तर आता या घटकासाठी लागणारे नेमके डॉक्युमेंट कुठले आहेत आणि ते कसे अपलोड करायचे, त्यानंतर यावरती सबसिडी किती मिळणार ह्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण Dibler म्हणजे काय किंवा टोकन यंत्र काय असतं ते बघणार आहोत. तर आपण या ठिकाणी बघू शकता, हे अशा प्रकारचं टोकन यंत्र आहे ज्याच्या सहाय्याने आपण आपल्या शेतात वेगवेगळ्या पिकांची पेरणी करू शकतो आणि याला hand push seed drill machine सुद्धा म्हणतात. म्हणजे याला ढकलायचं असतं आणि याला हे अशा प्रकारे व्हील आहे, याला 12 टीथ असतात, म्हणजे 12 दाते असतात किंवा 16 सुद्धा असू शकतात. त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन आहेत. तर हे याला Dibler म्हटलं जातं किंवा मराठीत आपण याला टोकन यंत्र सुद्धा म्हणू शकतो. त्यासंबंधी ज्या शेतकऱ्यांची निवड झाली असेल या घटकासाठी, तर त्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण की यामध्ये टेस्ट रिपोर्ट, कोटेशन आणि आणखी कुठले डॉक्युमेंट लागतात हे सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला या ठिकाणी आपलं अकाउंट आपण लॉग इन करूया. त्यासाठी या ठिकाणी आपला जो फार्मर ID आहे तो वापरावा लागेल. फार्मर ID टाकल्यानंतर तुम्हाला OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल. त्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती OTP येईल आणि नंतर आपलं अकाउंट जे आहे ते लॉग इन होईल. तर मित्रांनो, आपला फार्मर ID टाकल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा स्क्रीनवरती मेसेज दिसतो आणि या ठिकाणी आपल्याला आपल्या मोबाईल नंबरवरती OTP येतो. तो OTP आपल्याला या ठिकाणी खाली टाकायचा आहे आणि OTP तपासा या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. तर आपलं mahadbt account log in केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे वेगवेगळे ऑप्शन दिसतील, ज्यामध्ये वैयक्तिक तपशील, घटकासाठी अर्ज करा. जर तुम्हाला नवीन अर्ज करायचा असेल तर तुम्ही घटकासाठी अर्ज करा या बाबीवरती क्लिक करू शकता. त्यानंतर तुमची निवड झाली आहे आणि आता तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचे, तर तुम्हाला चलन अपलोड किंवा DPR किंवा काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र या ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल आणि यानंतर तुम्हाला वैयक्तिक कागदपत्रे या ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल. यानंतर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी तुमची ज्या घटकासाठी निवड झाली आहे त्या घटकाची या ठिकाणी लिस्ट दिसेल. आता मी जो अर्ज केला होता तो मुख्य घटक त्याचा कृषी यांत्रिकीकरण आहे आणि त्यामध्ये मनुष्यचलित अवजारे आणि यामध्ये आपल्याला टोकन यंत्र, ज्याला आपण Dibler म्हणतो, आणि त्याची इमेज जी आहे ती आपण आधी बघितलेली आहे. तर यासमोर कागदपत्र अपलोड करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला बँक खाते पासबुक, त्यानंतर कोटेशन आणि तिसरं म्हणजे टेस्ट रिपोर्ट. तर ह्या तीन गोष्टी ज्या आहेत त्या अत्यंत आवश्यक आहेत. तर आता वन बाय वन आपण त्या अपलोड करूया. मित्रांनो, लक्षात ठेवा, कागदपत्रे अपलोड करताना आपल्या कागदपत्रांची साईज जी आहे ती 15 KB ते 500 KB दरम्यान असली पाहिजे आणि आपलं जे डॉक्युमेंट आहे ते PDF स्वरूपातलं, JPG स्वरूपातलं किंवा JPEG स्वरूपातलं असलं पाहिजे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आपलं बँक खाते पासबुकाची जी सॉफ्ट कॉपी आहे ती अपलोड केलेली आहे. यानंतर आपल्याला जर चेक करायचं असेल की आपण अपलोड केलेलं कागदपत्र हे बरोबर आहे किंवा चुकीचं आहे, तर या ठिकाणी आपण कागदपत्र पहा या ऑप्शनवरती क्लिक करू शकता. जर तुमचं कागदपत्र चुकीचं असेल तर तुम्ही या ठिकाणी कागदपत्र हटवा या ऑप्शनवरती क्लिक करू शकता. यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचं कोटेशन अपलोड करायचं आहे. जसं आता माझी निवड Dibler या घटकासाठी झालेली आहे, ज्याला आपण टोकन यंत्र म्हणतो. तर मित्रांनो, या ठिकाणी मी कोटेशन सुद्धा अपलोड केलेलं आहे. यानंतर तिसरं महत्त्वाचा घटक म्हणजे टेस्ट रिपोर्ट. आता हा टेस्ट रिपोर्ट सुद्धा या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे, तर ते सुद्धा आता आपण या ठिकाणी अपलोड करत आहोत. तर हे तीन मुख्य महत्त्वाचे घटक आहेत. पहिलं म्हणजे बँक पासबुक, दुसरं म्हणजे आपलं कोटेशन आणि तिसरं म्हणजे ज्या घटकासाठी आपण अर्ज केला आहे त्या घटकाचा टेस्ट रिपोर्ट. आणि डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुम्हाला परत एकदा क्रॉस चेक करायचे आहे की तुम्ही अपलोड केलेले डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्र हे बरोबर आहे किंवा नाही. तर बघा, या ठिकाणी आपल्याला कागदपत्रे पहा एक ऑप्शन आहे. जर या ठिकाणी तुम्हाला असं वाटत असेल की चुकीचं कागदपत्र अपलोड केलं गेलं आहे तर तुम्ही या ठिकाणाहून त्याला डिलीट करू शकता आणि परत योग्य कागदपत्र या ठिकाणी अपलोड करू शकता. मित्रांनो, कागदपत्र अपलोड केल्यानंतर तुम्हाला जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला खात्री आहे का तुम्ही अपलोड केलेले दस्तऐवज सबमिट करू इच्छिता का, तर ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे केल्यानंतर तुमचे जे कागदपत्र आहेत ते यशस्वीरित्या अपलोड केले जातील आणि यानंतर तुम्हाला पुढच्या 15 ते 20 दिवसात किंवा जास्तीत जास्त 30 दिवसात पूर्वसंमती येईल आणि पूर्वसंमती आल्यानंतर तुम्हाला ती ज्या घटकासाठी तुमची निवड झाली आहे, जशी आता माझी निवड ही टोकन यंत्रासाठी झाली आहे, तर ते मला टोकन यंत्र खरेदी करावं लागेल. टोकन यंत्र खरेदी करत असताना ISI प्रमाणे आणि GST bill असलेलंच टोकन यंत्र तुम्हाला खरेदी करायचं आहे. आता शेतकऱ्यांना येणारी मुख्य अडचण म्हणजे बऱ्याच घटकासाठीचे टेस्ट रिपोर्ट हे उपलब्ध नसतात. जसं फवारणी पंप असेल किंवा टोकन यंत्र असेल किंवा अन्य कुठल्या बाबी असतील ज्या कृषी यांत्रिकीकरण अभियान योजनेअंतर्गत येतात, त्यामध्ये ट्रॅक्टर आहे, कल्टिवेटर आहे, वेगवेगळ्या प्रकारचे फवारणी पंप आहेत. तर अशा घटकांचे टेस्ट रिपोर्ट सहजासहजी शेतकऱ्यांना उपलब्ध होत नाहीत. तर त्याकरिता आपण आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला हवे असलेलं म्हणजे आपल्या mahadbt portal अंतर्गत जेवढेही घटक आहेत त्या सर्व घटकांकरिताचे टेस्ट रिपोर्ट त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी आपल्या कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. ज्या शेतकऱ्यांना टेस्ट रिपोर्ट मिळत नसेल ते शेतकरी त्या ठिकाणी संपर्क करू शकता आणि टेस्ट रिपोर्ट मिळू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी इथेच थांबूया. धन्यवाद.